नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. एरंडल तेलाचा वापर पचन सुधारण्यासाठी केला जातो. हे आतड्यांना उत्तेजित करून मलनिर्गमनास मदत करते. त्यामुळे बद्धकोष्ठता असलेल्या लोकांना रात्री झोपताना 1 ते 2 चमचे एरंडेल तेल कोमट पाण्यासोबत घेतल्यास पोट साफ होते. मूळव्याधीमुळे होणाऱ्या वेदना, सूज आणि जळजळ कमी करण्यासाठी एरंडेल तेल उपयोगी आहे. थोडे गरम करून गुदद्वारावर लावल्यास आराम मिळतो. एरंडेल तेल गरम करून सांध्यावर किंवा गुडघ्यावर हलकासा मसाज केल्यास वेदना कमी होतात. हे तेल स्नायूंना आराम देते आणि रक्ताभिसरण सुधारते. डोक्यावर एरंडेल तेल लावल्यास केसांना पोषण मिळते. केस मऊ, दाट आणि चमकदार होतात. यामध्ये ओमेगा 6 फॅटी ॲसिड्स असल्यामुळे केसांची वाढ होते. एरंडेल तेल कोंडा कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. हे टाळूला पोषण देऊन कोरडेपणा कमी करते आणि मृदू बनवते. कोरडी आणि फुटलेली त्वचा मुलायम करण्यासाठी एरंडेल तेल लावले जाते. विशेषतः हिवाळ्यात कोरड्या त्वचेला तेल लावल्यास त्वचा तजेलदार आणि मऊ होते. एरंडेल तेलामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे मुरमांवर लावल्यास जळजळ आणि दाह कमी होतो. नियमित वापरल्यास मुरमांची समस्या कमी होते. डोळ्यांना थकवा आल्यास डोळ्यांच्या भोवती एरंडेल तेल हलका मसाज केल्यास तणाव कमी होतो आणि डोळ्यांना आराम मिळतो. एरंडेल तेलामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि पोषण तत्वे असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आजारांची शक्यता कमी होते. प्रसूतीनंतर महिलांनी एरंडेल तेल घेतल्यास गर्भाशय स्वच्छ होतो आणि शरीराची ताकद पूर्ववत होते. चामखीळ किंवा त्वचेवरील व्रणांवर एरंडेल तेल नियमित लावल्यास ते हळूहळू निघून जातात. लहान मुलांना पोटात गॅस किंवा बद्धकोष्ठता असल्यास 1 ते 2 थेंब एरंडेल तेल गुळासोबत दिल्यास पोट अगदी साफ होते. कोणत्याही प्रकारच्या वेदना किंवा सूज असल्यास गरम एरंडेल तेलाने मालिश केल्यास त्वरित आराम मिळतो. एरंडेल तेल जखमेवर लावल्यास ती लवकर भरून येते आणि संक्रमण टाळले जाते. अर्धशिशीमुळे डोक्याला प्रचंड वेदना होत असतील तर कपाळावर एरंडेल तेलाने मसाज केल्यास आराम मिळतो. सर्दी, खोकला किंवा कफ असल्यास एरंडेल तेल गरम करून छातीवर मालिश केल्यास श्वसनसंस्था मोकळी होते आणि कफ कमी होतो.
पोटात गॅस किंवा अपचनाची समस्या असल्यास रात्री झोपताना एरंडेल तेल घेतल्यास पचन सुधारते आणि गॅसेस कमी होतात. नियमित मालिश केल्यास रक्ताभिसरण सुधारते आणि थकवा कमी होतो. शरीर थकलेले किंवा अशक्त वाटत असल्यास एरंडेल तेल गरम करून मालिश केल्यास शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळते. फाटलेल्या टाचांना एरंडेल तेल लावल्यास त्या मऊ होतात आणि वेदना कमी होतात. एरंडेल तेल केसांना पोषण देऊन मुळे बळकट करते, केस गळण्याची समस्या कमी होते. बालकांच्या हाडांची वाढ व मजबूतीसाठी एरंडेल तेलाचा वापर मसाजसाठी केला जातो. नवजात बाळांना एरंडेल तेलाने मालिश केल्यास त्यांची हाडे बळकट होतात आणि त्वचा मऊ होते. त्वचेला मृदू आणि मुलायम ठेवण्यासाठी एरंडेल तेल नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून काम करते. स्त्रियांच्या वंध्यत्वासंबंधी काही समस्या असल्यास एरंडेल तेल फायदेशीर ठरते. सतत बद्धकोष्ठतेची समस्या असल्यास एरंडेल तेल रात्री झोपताना घेतल्यास आराम मिळतो. रात्री झोपताना पायांना एरंडेल तेलाने मालिश केल्यास तणाव कमी होतो आणि झोप चांगली लागते. टीप: कोणतेही तेल औषध म्हणून वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.